नमस्कार मित्रांनो, माझे नाव विलास बनसोडे. माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रीतीसंगमचा परिसर दाखवला होता आणि त्याच्याच बाजूला जी नकट्या रावळाची विहीर आहे ती विहीर आपण आता पाहण्यास जाणार आहोत. पुढे गेल्यानंतर महाराष्ट्र हायस्कूल हे एक हायस्कूल लागेल. त्या हायस्कूलच्या समोरून सरळ गेल्यानंतर तिथे नकट्या रावळाची विहीर आहे आणि आम्ही त्या ठिकाणी जात आहोत. नकट्या रावळा रावळाची विहीर ही कराडमधील सोमवार पेठेमध्ये असून ती विहीर बाराव्या शतकात शिलाहार राजवटीत नकट्या रावळाची ही ऐतिहासिक विहीर बांधण्यात आली आहे. पायऱ्यावरून खाली आल्यानंतर नकट्या रावळाची विहीर दिसेल. कराड शहराच्या वायव्येस एका टेकडीवर प्रतिसंगमा संगमावरील पंताचा कोट परिसरात ही विहीर आहे. ही विहीर नकट्या रावळ्याची विहीर म्हणून प्रसिद्ध आहे. हा स्थापत्यकलेचा एक अद्भुत नमुना म्हणून ही विहीर प्रसिद्ध आहे. विहीर कोटाच्या पश्चिम टोकाला कोयनेच्या पात्रापासून सुमारे पंच्याहत्तर फूट उंचीवर आहे. विहिरीची लांबी एकशे वीस बाय नव्वद फूट आहे. मुख्य विहीर अकराशे अकरा चौरस मीटरची आहे. पुढे आल्यानंतर आपण पाहू शकता की या ठिकाणी एक सुंदर अशी दगडी कमान आहे. त्या कमानीचं काम ही अतिशय कोरीव स्वरूपात आपणाला बघायला मिळेल. असं म्हणतात की विहिरीत नकट्या रावळ्या नावाचा राक्षस होता. त्याबाबत अनेक दंतकथा आपणास ऐकायला मिळतील. बाराव्या शतकात शिलाहार राजवटीत ही ऐतिहासिक विहीर बांधण्यात आली होती. ही प्राचीन वस्तू केंद्रीय पुरातत्व विभागाकडे राष्ट्रीय स्मारक म्हणून नोंद आहे. राष्ट्रीय स्मारकात आठ प्रकारची वर्गवारी असून नकट्या रावळाची विहीर ही सातव्या वर्गवारी असल्याचे सांगण्यात येते. विहिरीत खापरी पाटामार्फत कोयनेचे पाणी सोडले जात असावे, त्यामुळे तिची खोली कोयनेच्या पात्राइतकीच असावी.
सातारा जिल्ह्यातील कराड शहरामध्ये कृष्णा कोयनेच्या प्रतिसंगमावर पंताचा भुईकोटाजवळ ही स्थापत्यकलेचा आविष्कार असलेली ही नकट्या रावळ्याची विहीर आहे. शिलाहार राजाच्या काळात बाराव्या शतकात ह्या विहिरीचे बांधकाम झालेले आहे. विहिरीची साधारण लांबी एकशे वीस गुणी गुणिले रुंदी नव्वद फूट आहे. विहिरीत उतरण्यासाठी सुबक पायऱ्या आहेत. विहीर अकराशे अकरा चौरस मीटरची आहे. एकूण ब्याऐंशी पायऱ्या असून प्रत्येक पायरी पायरी संपल्यानंतर एक मोठी पायरी आहे. दोन दगडी खांब आहेत, त्यावर सुरेख कमान आहे. विहिरीचे बांधकाम चुन्यात केलेले आहे. बांधकामामध्ये ठराविक अंतरावर खाचा आहे. त्या काहीतरी निवारा बनवण्यासाठी केलेल्या असाव्यात. वस्तूच्या साठ्यासाठी विहिरीच्या वरच्या भागाचा वापर करत असावेत असे सातारा गॅझेटियरमध्ये आहे. विहिरीबद्दल गावकरी दंतकथा सांगतात की नकट्या रावळाच्या नावाच्या राक्षसाने एका रात्रीत ही विहीर बांधली. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांची समाधी जवळच प्रीतीसंगमावर आहे. पायऱ्याच्या अखेरीस दोन दगडी खांब असून त्यावर सुरेख कमान दिसते. ची विहीर भुईकोट किल्ल्यात नसून किल्ल्यालगत आहे. किल्ला काळाच्या ओघात जवळपास नामशेष झाला आहे, परंतु नकट्या रावळ्याची विहीर ही आजही सुस्थितीत आहे. एकूण ब्याऐंशी पायऱ्या असून प्रत्येक वीस पायऱ्या संपल्यावर एक मोठी पायरी म्हणजे थांबण्याची जागा आढळते. पायऱ्याच्या अखेरीस दोन दगडी खांब असून त्यावर सुरेख कमान आहे. याशिवाय विहिरीच्या प्रवेश मार्गावर मजबूत अशी दगडी भिंत उभारण्यात आलेली आहे. केवळ पाणी साठवण्यासाठी तिचा उपयोग होत नसावा किंवा शेजारचीच परिस्थिती पाहून शत्रूशी लढताना दबा धरून बसण्यासाठी ही जागा वाटत नाही. अनेक मजली असलेली ही विहीर कदाचित महत्त्वाच्या वस्तूचा साठा करण्यासाठी कोठार म्हणून उपयोग केला असावा. ही वस्तू केंद्रीय विभागाने सुरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेली आहे. नकट्या रावळाची विहीर भुईकोट किल्ल्यात नसून किल्ल्यालगत आहे. किल्ला काळाच्या ओघात जवळपास नाम नामशेष झाला आहे, परंतु नकट्या रावळाची विहीर सुस्थितीत आहे. असं पाहिलं तर कराडला ऐतिहासिक वारसा आहे. इथल्या पंताच्या कोटात शिवकालीन भुईकोट किल्ला असून त्याचाच एक भाग म्हणजे येथील नकट्या रावळाची विहीर विहीर आहे. कराड शहराच्या वायव्येस कृष्णा आणि कोयना नदीचा संगम होतो, तिथेच यशवंतराव चव्हाणांची समाधी आहे. ह्याच प्रतिसंगमावरील पंताचा कोट परिसरात ही वैशिष्ट्यपूर्ण विहीर आहे.
तेथे असणाऱ्या पायविहिरीला स्थानिक नागरिक नकट्या रावळाची विहीर अस म्हणून संबोधतात. दगड आणि पा पांढऱ्या मातीमध्ये बांधलेला पंताचा कोट, कोटामधील पाण्याच्या पातळीपर्यंत घडीव दगडाचा प्रशस्त पायऱ्या असलेला प्राचीन गूढ नकट्या रावळाची विहीर सुमारे एक्केचाळीस पॉईंट पाच मीटर लांब असून त्यात तीस पॉईंट पाच मीटर लांबीचा सोपा मार्ग व खाली अकरा बाय अकरा चौरस कृती पाण्याची विहीर आहे. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.